शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृती दिनानिमित्त राजे गणपती सांस्कृतिक मंडळच्या वतीनं बाळासाहेब ठाकरेंच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले या प्रसंगी शिवसेनेचे सोलापूर लोकसभा प्रमुख पुरुषोत्तम बर्डे यांची प्रमुख उपस्थिती होती वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हयात जरी नसले तरी शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांच्या कार्यप्रणालीमुळे शिवसेना अबद्ध राहील असं प्रतिपादन पुरुषोत्तम बर्डे यांनी केलंय तसेच या प्रसंगी अभिवादन मनोगतात त्यांनी बाळासाहेब अनेक आठवणींना उजाळा दिला या प्रसंगी शिवसेनेचे शहर संघटक सुरेश जगताप लहुजी गायकवाड युवासेनेचे कॉलेज कक्ष सोलापूर जिल्हा प्रमुख तुषार अवताडे महिला आघाडीच्या स्वाती रुपनर वैशाली सातपुते शिवसेनेचे सोलापूर उपशहर प्रमुख दत्ता खलाटे दीपक दळवी विभाग प्रमुख आभा सावंत आदी उपस्थित होते सूत्रसंचालन संजय साळुखे यांनी केले तर आभार सुरेश जगताप यांनी मानले स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरे यांना मानता मुजरा करतो आठश्या तेराव्या स्मृतिजीनानिमित्त राजे गणपती यांनी सुरेश जगताप आणि तिच्या सहकार्याने घेतलेला स्मृतिजीना निमित्त सगळे जमलेले खडवट आणि एकनिष्ठ शिवसैनिकांना जय महाराष्ट्र करतो तेरा वर्ष राजे बघता बघता या गोष्टीला हे खरं वाटतं कारण तेरा वर्षापूर्वी जेव्हा बाळासाहेब गेले तेव्हा त्याच्या आदल्या दिवशी मी स्वतः मातोश्रीवर होतो दोन दिवस मातोश्रीवर असताना उद्धव साहेबवर असताना उद्धव साहेब मला म्हटले किती दिवस तु तु येतो तुम्ही तु थांबणार आहे माझ्याबरोबर महेश भाई आराशीकर आणि प्रताप चव्हाण होते तुम्ही जावा मला विश्वास आहे म्हणले की बाळासाहेब यातलं नीट होते आम्ही सोरापूर्ण फोटो सोपले तर वाईट बातमी आज शिवसेनेतल्या इतिहासातला काळा दिवस बाळासाहेब गेले आपल्यातलं बाळासाहेब हो एक सर्वसामान्य व्यक्तिमत्व नव्हतं बाळासाहेब एक सामान्य घरात जन्मलेले आणि दहा बाय दहाच्या रूम मध्ये एकोणीशे सासष्ट साली त्यांनी शिवसेनेची स्थापना केली त्या स्थापनेला त्यांचे वडील त्यांचे भाऊ त्यांनी आणि अजून एक व्यक्ती असे चार व्यक्ती होते त्यावेळेला ना बाळासाहेबांनी नारळ फोडला त्यावेळेला वडिलांना प्रबोधन ठाकरेंना विचारलं की आपल्या संघटनेचं नाव काय द्यायचंय तेव्हा प्रबोधनराव ठाकरेंनी एक न थांबता आपली शिवाजी महाराजचं नाव देतो आपण त्याला शिवसेना नाव ठेवायचे म्हणले आणि एकोणीसशे सहासष्ट साली निर्माण झालेली शिवसेना बाळासाहेब ठाकरे त्यावेळेला वयाचे चाळीस त्यांचं वय चाळीस हव्या माणूस चाळीस वर्षी माणूस म्हणतो की मुलीचं लग्न केव्हा होईल मुलाला नोकरी केव्हा लागेल मा, दुद, दुद, नौता, नौता, ने ने। त्या चाळीस वर्षी माननीय मान्य बाळासाहेबांनी चार जणांना घेऊन शिवसेनेची स्थापना केली त्यांच्या पाठी दूध दूध महासंघ नव्हता कारखाना नव्हता घटना उद्योगपती नव्हता जात नव्हती व्यक्तिमत्व नव्हतं असं असताना सुद्धा बाळासाहेबांनी जे विचार निर्माण केले त्या विचाराने होऊन एकोणीसशे सासष्ट पासून गावागावावर वाड्या वाड्यावर बसत्या बसत्यावर जात पाच घर सोडून शिवसेनेत मोठी स्थापना झाली आणि या शिवसेनेने या महाराष्ट्राला तीन चार मुख्यमंत्री दिले लोकसभेचा सभापती दिला खासदार दिला आमदार दिला ग्रामपंचायत सदस्य केव्हा झाले नसते ते लोकसभेत सहभागी झाले जे मंत्री दिले जे बाळासाहेबांनी एवढं उड़े, एवढं मोठं कार्य केलं आज बाळासाहेबांची शिवसेना वाढती आहे आहे बाळासाहेब गेल्यानंतर त्यांचा पुत्र सुद्धा या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो त्याआधी शिवसेना किंवा संभ्रामने एवढे आहे आज माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेची वाढ फार मोठे जलशाली होते बरेच जण लोक म्हणतात शिव बाळासाहेब गेले शिवसेना सांगितली पण शिवसेनाचे विचार आहेत शिवसेनेचे विचार आम्हाला त्यामुळे शिवसेना कदापि संपणार नाही बाळासाहेबांचे छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आम्हाला आमच्या जीवनात मार्गदर्शक आहेत आणि हे जे विचार घेऊन आम्ही पुढे जाऊ ते त्यांच्या स्मृतीनिमित्त त्यांना अभिवादन करतो